Police station Walgaon अपराध क्रमांक 335/2025, कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अन्वये दाखल असलेला दुचाकी चोरीचा गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा करीत असताना दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की एक इसम चांदूर रेल्वे रोडवरील वुड्स वॉटर पार्कच्या पुढील टर्निंग पॉईंटवर चोरीची गाडी घेऊन उभा आहे. त्यानुसार कारवाई करून आरोपी आशिष देवेंद्र मकेश्वर, वय 35 वर्ष, राहते मिलिंद नगर, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने वलगाव ते अचलपूर रोडवरील शेतातून होंडा कंपनीची काळ्या रंगाची ड्रीम युवा मोटरसायकल विना नंबर प्लेट चोरल्याची कबुली दिली. आरोपीकडून अंदाजे 70,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त करून सदर गुन्हा उघडकीस आणण्यात आला व पुढील कायदेशीर कारवाईसाठी आरोपीस पोलीस स्टेशन वलगाव यांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा अपराध क्रमांक 52/2026, कलम 305 ब भारतीय न्यायसंहिता अन्वये दाखल असलेला दुचाकी चोरीचा गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की एक इसम मालटेकडी परिसरात चोरीची दुचाकी घेऊन उभा आहे. त्यावरून कारवाई करून आरोपी छगन राहुल पांडे, वय 35 वर्ष, राहते महाकाली मटन सेंटरजवळ, यशोदानगर नंबर 1, जिल्हा अमरावती यास ताब्यात घेण्यात आले. सखोल चौकशीत त्याने दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी काँग्रेसनगर रोडवरील घरातून MH 27 BM 8930 क्रमांकाची पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीकडून अंदाजे 50,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला व पुढील कारवाईसाठी आरोपीस पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा यांच्या ताब्यात देण्यात आले. या दोन्ही कारवाईत एकूण 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त राकेश ओला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, पोलीस उपायुक्त मुख्यालय रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन सोलुले तसेच गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीपणे पार पाडली. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.